आज मला कामावरून यायला जरा उशीर झाला आहे. माझ्या भाच्या घरी आल्यात, बघूया काय करतायत ते आता. स्वीटी काय करते? भाच्या आल्यात, बघूया. बाई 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 बाई, ही पोरी दोघी जणी मोबाईलवर बसले आहेत. चार भांडी आहेत घासायची, बघते आता कुणी घासला नाहीत ते भांडी. स्वीटी, स्वीटी पण बसले माझी. हे बघितले किती शांत बसले. हां, कोण आलं की मी नको असते तिला, माहिती आहे मला. अशी स्वीटी आहे. माझी भांडी घासायची होती आज, कुणी घासली भांडी बघूया. अरे बापरे, बघितली, आज माझ्या आईची आठवण पडली. मी कामावरून आली की बघायची माझी आई माझी भांडी असली की जराशी भांडी बाकी राहिली तरी घासून ठेवायची. आज ह्या कोणत्या दोन पोरी घरी आल्यात, आता बघूया आपण कुठच्या पोरीने भांडी घासली. बघूया आता आपण, बघूया आता आपण, बघूया कोणत्या पोरीने भांडी घासला. माझी पोरगी बारकीच आहे, तिनेच घातलं नसतील भांडी. हे काय ग पोरी, तू भांडी घासली? ए माझ्या पोरीने भांडी घातला, शानी पोर आहे माझी, भांडी घासते एवढी.
मी नाही घासले, दीदीने घातला.
बाई बाई बाई, वाटलंच मला तू नाही घासणार म्हणून. बघ ही माझी पोर आहे, संस्कारिक पोर आहे, हिला संस्कारिक पोर बोलतात. हा, आणि तू काय करत होतीस? झोपा काढत होतीस? हा, ही पोरगीने भांडी घातली आहे, मला वाटलं हिने घासली.
तिने कचरा काढला ना.
तू कसा काढलास बाबू? बाई, या बाबूनी कचरा काढला. कोणाचा कसला काढला बाबू? कशाला येत ना भांडी घासली, घासली असती.
नाही. हा.
हा, तू कचरा काढला बाबू? त्या बाबूने आमचे कचरा काढला. त्यामुळे बाबू झोपतो, सकाळी 6 वाजता उठतो ना शाळेत जायला, मग झोपते ती, झोप येते.
हा बिस्किट.
केस तरी विंचरलेच काय?
नाही. सुट्टात.
तुटतात.
हा बघ.
2 दिवस राहायला आले.
सुट्टात.
आमच्या स्वीटीला मजा आली, दिदी आले म्हणून राहायला. स्वीटू, दिदी आली.